नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. समाजकंटकांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचे पाऱ्यात गाव बंद ठेवून जाहीर निषेध. पहा सविस्तर.
घरावर काल काही समाजकंटकांनी दारूच्या बाटल्या आणि दगडफेक केली, त्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असताना आपल्या पारे गावामध्ये सुद्धा संपूर्ण गाव बंद करून या ठिकाणी त्या कालच्या झालेल्या घटनेचा निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आबासाहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर संपूर्ण देशाला त्याबद्दल माहिती आहे. संपूर्ण जगामध्ये आबासाहेबांच्या नावाची नोंद झालेली आहे, ग्रीनीज बुकामध्ये नोंद झालेली आहे. आबासाहेबांनी आपल्या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला एक आदर्श व्यक्तिमत्व दिलेलं होतं. जवळजवळ 60 ते 65 वर्ष या सांगोला तालुक्यावरती नेतृत्व केलं होतं आणि शांत आणि संयमी अशा प्रकारचा तालुका म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जातोय. आणि अशा या महाराष्ट्राला ओळखला जात असताना सांगोला तालुक्याला एक गालबोट लावण्याचं कालच्या या कुठल्या पक्षाचा कार्यक्रम असेल काय माहीत नाही, परंतु त्यांनी अशा प्रकारचं जे कृत्य केलेलं आहे, निश्चितच एक आपल्या सांगोला तालुक्याला काळीमा लावणारं हे कृत्य आहे. अशा प्रकारचा निषेध या ठिकाणी व्यक्त करत असताना या कुणी समाजकंटकाने अशा प्रकारचं कार्य कृत्य केलेलं आहे, प्रशासनाला आम्ही पारेगावच्या वतीने विनंती करतोय की जे समाजकंटक कोण असतील त्या समाजकंटकाचा शोध घेऊन त्याला निश्चितपणे शिक्षा झालीच पाहिजे. अशा यासाठी हा संपूर्ण तालुका आज बंद होत असताना पारेगाव सुद्धा त्यामध्ये सहभागी झालेला आहे आणि या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख साहेब यांचा विजय असो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. काल झालेल्या घटनेचा निषेध असो. काल झालेल्या घटनेचा निषेध असो.
स्वर्गीय आमदार भाई गणपतराव देशमुख यांच्या बंगल्यावरती दारूच्या बाटल्या फेकून काही समाजकंटकांनी जो भ्याड हल्ला केला त्याबद्दल आम्ही सर्व पारे ग्रामस्थांच्या वतीनं गावामध्ये निषेध व्यक्त करत आहे व पारेगाव पूर्णपणे कडकडीत बंद केलेला आहे. आणि निषेध करण्याचा हेतू असाच आहे की ज्या काही समाजकंटकांनी असा जो हल्ला केला असेल, हे कृत्य केलं आहे, यापुढे सांगोला तालुक्यात कधी अशा घटना घडू नये. कारण हा सांगोला तालुका आजपर्यंत शांततेच्या मार्गाने चाललेला तालुका आहे. या सांगोला तालुक्याला वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, त्यामुळे या सांगोला तालुक्याला जी आजपर्यंतची परंपरा लाभलेली आहे ती इथून पुढे नेहमी अशीच चांगली राहावी, शांततेत राहावी, यासाठी पारेगाव व समस्त सांगोला आज कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे व आम्ही समस्त पारे ग्रामस्थांच्या वतीनं या कालच्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करतो.
तालुक्याचे भाग्यविधाते, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशामध्ये एक वेगळा राजकीय आदर्श निर्माण केला आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हा सांगोला तालुका सर्व जाती धर्माला घेऊन गुऱ्या गोविंदानं नांदत असलेला सांगोला तालुका 50-60 वर्षामध्ये जी घटना झाली नाही ती काल माननीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर काल काही समाजकंटकाने काही दगडफेक, त्याचबरोबर काही बाटलीची फेक अशी घटना घडली. खरं तर त्या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रभर असू द्या, आज सांगोला तालुका बंदच्या रूपाने असू द्या, आज आमचं पारेगाव बंदच्या रूपाने असू द्या, त्या घटनेचा आम्ही सर्वजण निषेध करीत आहोत. कारण एक नेतृत्व असं होतं की ज्या नेतृत्वाचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्र घेते आणि त्या नेतृत्वावर आपण कुठेतरी गालबोट लावण्याचा काल प्रयत्न कोणीतरी समाजकंटकांनी केला. त्या समाजकंटकाला 100% या न्यायाच्या दरबारामधून आज हा जो बंद आहे त्या बंदच्या माध्यमातून त्या समाजकंटकाला शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि अशा समाजकंटक हे आमच्या सांगोला तालुक्यामध्ये भविष्यात कुणी घडू नये यासाठी त्यांना शिक्षा होणं हीच आमच्या आजच्या बंदची मागणी आहे.